Daksh News, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. अपघातांच्या संख्येत महाराष्ट्र दुसऱ्या क्रमांकावर आहे. अपघातांचे प्रमाण कमी करण्यासाठी पंधरा जानेवारी ते चौदा फेब्रुवारी या काळात राष्ट्रीय रस्ता सुरक्षितता अभियान देशभर राबवण्यात येणार आहे. त्याचाच एक भाग म्हणून महाराष्ट्रात परिवहन विभागाने राज्यात जनजागृती मोहीम आखली आहे. त्यामध्ये रस्ता अपघातांची कारणे, अपघातांचे प्रकार, अपघातांची ठिकाणे, अपघातांची वेळ, अपघातांची कारणे या विषयावर वाहन चालकांमध्ये जनजागृती केली जाणार आहे. भारतात आजच्या घडीला सुमारे दहा कोटी वाहने आहेत आणि अपघातांमध्ये आंध्र प्रदेश पहिल्या क्रमांकावर आहे. त्या खालोखाल महाराष्ट्र, उत्तर प्रदेश व तामिळनाडूचा क्रमांक लागतो. अपघातांचे प्रमाण कमी करण्यासाठी चौतीस वर्षापासून राष्ट्रीय रस्ते सुरक्षा सप्ताह साजरा केला जात आहे. दिनांक पंधरा जानेवारी रोजी धुळे जिल्हा अधिकारी कार्यालय जवळील जिल्हा नियोजन भवन येथे खासदार सुभाष भामरे यांच्या हस्ते राष्ट्रीय पस्तीसाव्या राष्ट्रीय रस्ते सुरक्षा सप्ताहाला सुरुवात झाली आहे. यावेळी खासदार सुभाष भामरे, जिल्हा अधिकारी अभिनव गोयल, संदीप स्वामी, police अधीक्षक श्रीकांत धिवरे, प्रादेशिक परिवहन अधिकारी राहुल कदम, विवेक नवले, अधीक्षक अभियंता सार्वजनिक बांधकाम विभाग धुळे डॉक्टर दत्ता देगावकर, जिल्हा शल्य चिकित्सक विजय गीते, विभाग नियंत्रक एस टी महामंडळ ओ आर यादव, प्रकल्प संचालक राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण आदी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन पूनम बेडसे यांनी केले. नागेंद्र मोरे, Daksh News, Dhule.